अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा विषय आहे नागपंचमी. तर आज आहे नागपंचमी. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात येणारा हा सण आहे. तर नागपंचमी कशा पद्धतीने साजरी करावी, कोणती पूजाविधी करावी, कोणता मंत्र म्हणावा, नागदेवतांना प्रार्थना कशी करावी हे या मी व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर आज काय करू नये हेही सुद्धा सांगणार आहे. तर आज आपण नैवेद्यामध्ये जेव्हा नैवेद्य बनवत असतो तेव्हा पुरणाचे कान्होले बनवले जातात. तर आज तावा, कढई वगैरे काहीही आपण चुलीवर किंवा गॅसवर ठेवत नाही, म्हणजे तळीव पदार्थसुद्धा आज काढत नाही आणि तव्यावर पोळीसुद्धा आपण भाजत नाही. त्याप्रमाणे आपण भातसुद्धा आज बनवत नाही, कारण भात बनवला तर नागदेवतेचे दात बनवल्यासारखं होत असते, म्हणून आज आपण भातही बनवत नाही. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपण आज जमिनीत शेत जे शेतकरी वर्ग असतो तो जमिनीत आज कोणत्याच प्रकारचे काहीही कार्य करत नाही. जमीन कोणत्याही प्रकारची खदत नाहीत, कोणतेही कामं आज जम ते करत नाहीत. तर त्यानंतर आज झाड वगैरे तोडू नये, त्यानंतर खोटे बोलू नये, असे अनेक प्रकारचे का वाईट कार्य असतात. खोटे तर कधी बोलूही नाही, पण असे अनेक प्रकारचे काही का कार्य असतात ते आजच्या दिवशी कधी करायचे नसतात. तर या नागदेवतेची अशी दोन नाग नागिनचे आपण तांदळाने प्रतिबिंब काढायचे आहे. त्यानंतर त्यांची दोन बाळे अशी प्रतिबिंब काढायची आहे. त्यांना फूल, गंध, अक्षदा, हळदी, कुंकू त्यांची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. अगोदर गणपतीची साठी आपण एक विडा मांडलेला आहे सुपारी, त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. दिवा लावायचा आहे. दिवा लावल्याशिवाय कोणतीच का पूजा आपण करायची नसते. तर अगोदर आपण दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपण गणपतीची पंचोपचार पूजा करायची आहे. गणपतीला जास्वंदाचे फूल खूप आवडीचे आहे, म्हणून जास्वंदाचे फूल असल्यास तर दुर्वा आपण वाहायचे आहे. गणपतीला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपण नागदेवतेची या प्रतिमे स्वरूपात पूजा करायची आहे. तुमच्या तुमच्या जर जवळ जर जरा जीवतिकेचा फोटो असेल तर तोही तुम्ही आजच्या दिवस लावू शकता. त्या त्याच्यावर नागपंचमी नागाचा फोटो असते, त्या नागाची सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी पूजा करता करू शकता. तर नैवेद्यासाठी आपण दूध, साखर, त्याच्यानंतर लाह्या फुटाणे असा नैवेद्य आपण या नागदेवतेंना आजच्या दिवशी दाखवत असतो. तर अशा पद्धतीने आपण सरळ आणि साध्या पद्धतीने पूजा या आजच्या दिवशी करू शकतो. तर ना ही नाग पूजा करताना आपल्याला स्तोत्र कोणतं म्हणायचं आहे किंवा मग एखादा मंत्र म्हणायचा आहे, तर मी तुम्हाला नवनाग स्तोत्र सांगणार आहे. तर ते असं आहे की अनंत वासुकी शेष पद्मनाभच कंबल शंखपाल धृतराष्ट्रच तक्षक कालियः तथा एतानि नवः नमानि नागानामच महात्मन सायकमकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषतः तस्य विषयच नास्ति सर्वत्र विजयी भवेत इति श्री नवनाथ नवनाग स्तोत्र संपूर्ण. तर या पद्धतीने आपण हे स्तोत्र म्हणू शकता. हे स्तोत्र म्हणताना आपण हे दोन वेळा म्हणा, एक वेळा म्हणा किंवा पाच वेळा म्हणा, तुमच्या तुमच्या जर तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही नऊ वेळेससुद्धा हा मंत्र आजच्या दिवशी म्हणू शकता. तर हा नागपंचमीचा सण वर्षातून एकदा येत असतो, तर तुम्ही तुमच्याकडे जर टाईम असेल तर तुम्ही हा मंत्र नऊ वेळा हे स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. तर अशा पद्धतीने सरळ साध्या पद्धतीने आपण आजची ही पूजा मा मांडू शकता नागपंचमीची. आणि तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही मंदिरात जाऊनसुद्धा पूजा करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने आरतीचे ताट करून घ्यायचे आणि कपूर, तुपाचा दिवा, धूप धूप याने आरती ओवाळून घ्यायची आणि आजच्या दिवशीची ही आपली नागपंचमीची पूजा अशा प्रकारे आपण करू शकतो. यानंतर ही सगळ्या प्रकारची पूजा झाल्याच्यानंतर नागदेवतेला आपल्या घरामध्ये कोणाला नागदंश होऊ नये, त्यांच्या विषापासून आपलं संरक्षण व्हावं, त्यासाठी आपण न प्रार्थना करत असतो नागदेवतेला. तसं पाहिलं तर शेतक शेतकरी वर्गाचा तो मित्र असतो. शेतामध्ये ज्या प्रकारच्या घुशी, उंदीर येतात तर त्यांना तो एका प्रकारे येऊ देत नाही, तर त्यामुळे तो शेतकऱ्याचा साप हा मित्र असतो. तर आपण पाहूया नागदेवतेला करावयाची प्रार्थना कशी असते. तर म्हणायचं आहे, हे नागदेवतांनो, श्रावण शुक्ल पक्ष पंचमीला मी जे हे नागपूजन केले आहे, या पूजनाने नागदेवता प्रसन्न होऊन मला नेहमी सुख देणाऱ्या हो होत. हे नागदेवतांनो, मी हे जे पूजन केले आहे त्यात अज्ञानाने वा अजाणतेनपणी काही उणे अधिक झाले असल्यास मला क्षमा करावी. तुमच्या कृपेमुळे माझी सर्व मनोरथे पूर्ण होत. माझ्या कुळामध्ये कधीही नागविषापासून भय उत्पन्न होऊ नये अशी आपल्या चरणी प्रार्थना आहे. अशा प्रकारे आपण नागदेवतेंना प्रार्थना करायची असते. नागपंचमीमध्ये पौराणिक कथानुसार हे नाग हे कश्यप व कद्रू यांचे पुत्र होते. यातील अष्टनाग प्रसिद्ध आहेत. आपल्याला माहीत आहे अनंत नाग, वासुकी नाग, पद्म, महापद्म, तक्षक, कर्कोटक, शंख, कुलिक, कालिया हे प्रजेला त्रास देऊ लागले. म्हणून ब्रह्मदेवाने त्यांना शाप दिला की तुम्ही तुमच्या सावत्र भावाकडून म्हणजे गरुडाकडून मारले जाल. या जनमेजयाचे सर्पसत्रात तुमचा नाश होईल. या भागातील अनंत वासुकी हे मानवाला अनुकूल व तक्षक, कर्कोटक, कालिय हे देवमानवाचे कट्टर वैरी. या दोन्ही प्रकारच्या नागाची पूजा होते. कृतज्ञते पोटी उपकाराची व भीतीपोटी विघातकाची नागपूजन बरोबर नागाची व्रते होतात. तर कथा अशी आहे की यमुनेच्या डोहात कालिया नागाचा महाविषारी सर्पनाग होता. त्याच्या साध्या फुंकाराने सर्व सु फुंकाराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुक्ल पंचमी, नागपंचमीचा दिवस. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून त्यास लाह्या दूध देतात. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची पूजासुद्धा करतात. या दिवशी अंगुना अंगणात रांगोळी ठिपक्यांचा नाग काढतात किंवा पाटावर चंदनाचा पाच फण्यांचा नाग काढतात व नवनागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. त्या या दिवशी आपण या पद्धतीनं सुद्धा पूजा करू शकतो. या दिव अशा प्रकारे आपण सोप्या आणि साध्या पद्धतीने नागपूजा करू शकतो. तर तुम्हाला जर मंत्र पाहिजे असेल पूजेच्या उपचारासाठी वेळी जर तुम्हाला काहीच येत नसेल तर एक मंत्र म्हणायचा फक्त, अनंतादी नागेभ्यो नमः असा मंत्र म्हणत सर्व पूजा करायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्री स्वामी समर्थ.